नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला कटिंगपासून उगवलेल्या गुलाबाचं रोप दाखवत आहे. पावसाच्या पाण्यामुळे याला छान असे गुलाबाचे फुलं आलेले आहेत. तर हे कटिंगपासून उगवलेलं गुलाब आहे. उमलताना याचा कलर असा होतो, नंतर थोडासा असा होतो आणि नंतर असा थोडासा काळपट शेड येते आणि खूप सुंदर कलर येतो. पण पावसामुळे याचे काल उमललेले फुलं हे पाकळ्या झडून गेलेले आहेत, कारण पाणी डायरेक्ट पावसाचं त्याच्यावरती पडलेलं. तर बरेच दिवस हे फुलं झाडावरती व्यवस्थित राहतात. आज उमललं की उद्या सुकून जात नाही. आणि याची कटिंग तुम्ही कधीही लावू शकता, पण आता लावली तर लगेच येऊ शकते. फांदी होती ती जळून गेलेली आहे, इथे कटिंग लावली होती. आणि नंतर हे नवीन फुटवे तयार झालेले आहेत. केळीच्या साली आणि अंड्याचे टरफलं हे मी ह्या कुंडीमध्ये टाकून देत असते आणि झाकून टाकते मातीने. पण त्याची जेव्हा ते अंड्याचे टरफलं टाकते तेव्हा असा चुरा करून टाकते. पण आता वरून त्याला कोरडी माती टाकायला नाही आहे, सगळी माती ओली झालेली आहे गार्डनमधील. तर मी ह्याला आता आतमध्ये घेतलेला आहे, म्हणजे पाऊस लागू नये म्हणून. आणि याच्यामध्ये खतं मी फक्त केळीच्या साली आणि अंड्याचे टरफलं किंवा मग भाजीपाल्याचे देठे किंवा फळांच्या साली, ॲपल, चिकू याच्या साली देत असते. तर ही कुंडी भरताना मी तोच प्रयोग करत असते आणि त्याचाच हा नंतर मला चांगला रिझल्ट मिळतो. आणि मी बाहेरील कुठलं नर्सरीमधून याला खत आणून देत नाही. तर ह्या गुलाबाला त्या अंड्याच्या टरफलांचा आणि केळीच्या सालींचाच खूप छान असा इफेक्ट पडतो. जर तुम्हाला ह्याची कटिंग लावायची असेल तर ग्रो होते. आणि कटिंग लावतानाचे पण माझे बरेचसे व्हिडिओ आहेत चॅनलवरती, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि कटिंग लावताना, देशी गुलाबाची कटिंग लावताना चांगल्या ह्या जाडीची तरी कांडी घ्यायची आहे. आणि आता ऊन कमी पडत आहे तर कांडी सुकण्याचे चान्सेस कमी असतात. मी तर बहुतेक वेळा जे मला कटिंग लावायची असेल तर मी त्याच कुंडीमध्ये त्याच गुलाबाच्या कटिंग काढते आणि लावून टाकते. तर माझ्याकडे अजून गुलाब आहेत, पण ते पाऊस पडत असल्यामुळे मी त्या गुलाबांपाशी जाऊ शकत नाही, कारण वरून पाऊस येतो आणि मग तिथे जाता येत नाही. तर मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही आहे. हे कुंडीमधील आहे म्हणून हे मला उचलून आणता आलं. तर याचं जर तुम्ही जमिनीत हे जर गुलाब लावलं तर जवळजवळ 4, 5, 6 फुटाचं तरी असं ते मोठं झाड होतं, याचं झुडूप वजा झाड होतं.
आणि त्यामुळे हे जमिनीत सुद्धा तुम्ही लावू शकता आणि खूप सुंदर असे ह्याला फुले येतात आणि अजून मोठे मोठे फुले येतात. ते कुंडीमध्ये असल्यामुळे याची लिमिटेडच वाढ होते आणि याची काळजी खूप घ्यावी लागते. पाणी वगैरे व्यवस्थित द्यावं लागतं. जमिनीत असेल तर तेवढी काळजी घेण्याची गरजसुद्धा राहत नाही. ज्या कटिंग लावायच्या असतील त्या त्याच कुंडीमध्ये लावायच्या, म्हणजे फुटून जातात आणि प्रयोग म्हणून करायला काही हरकत नसतं. तुम्हाला जर असं वाटलं की आपण कटिंग लावावी तर एखादी लावून टाकायची. 4-5 लावल्या तर एखादी तरी कटिंग फुटून येते. तर हे गुलाबाच्या झाडाला उन्हाची खूप आवश्यकता असते आणि खताची सुद्धा आवश्यकता असते, कारण ऊन जर नाही मिळालं तर हेच गुलाबाचं दुसरं रोप मी इकडे तयार केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता कसं झालेलं आहे. पण हे पूर्ण सावलीत ठेवलेलं आहे आणि हे आणि ते बरोबरच आहे, पण याला ऊनच नाही मिळालेलं. ऊन नसल्यामुळे हे याची वाढच होत नाही सावलीत असल्यामुळे. उन्हामध्ये याची चांगली वाढ होते. याला खताची आवश्यकता असते, त्यामुळे तुम्हाला जे आवडेल ते खत देऊ शकता. नर्सरीमध्ये तुम्हाला सेंद्रिय वगैरे खतं मिळतील, गांडूळ खत मिळेल, अजून कंपोस्ट खत मिळेल, ते पण तुम्ही आणू शकता. आणि तुमच्या गार्डनमधील पालापाचोळ्याचं खत तयार करून तुम्ही ह्या कुंडीमध्ये टाकू शकता गुलाबाला भरपूर फुलं येण्यासाठी. आणि लिक्विड खतसुद्धा करून तुम्ही टाकू शकता, त्यासाठी तुम्ही माझा पूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता. आणि उन्हाची आवश्यकता असते, पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे. जर कुंडी कोरडी झाली तर त्याला पाणी दिलं पाहिजे किंवा खूप पाणी दिलं तरी झाड खराब होण्याची शक्यता असते. पण याच्यामध्ये मी केळीचे साली आणि अंड्याचे टरफलं जास्त करून टाकलेले असतात, त्यामुळे मला याला काही खराब होण्याची पण भीती राहत नाही. पण आता प्रॉब्लेम हा होतो की चिलटं येतात म्हणून त्याच्यावरती माती टाकावी लागते. उन्हाळ्याच्या दिवसात ते केळीचे सालटं असे ठेवले तरी ते वाळून जातात आणि त्याचंच नंतर पावसाळ्यात असं कुजून चांगलं खत होतं आणि त्याला चांगले असे फुलं येतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. तर आज गार्डनमध्ये कोणकोणती छान फुलं अशी उमललेली आहेत ते पाहूयात. तर हे एक सुंदर कलरचं हळदी कुंकूचं फुल उमलत आहे. याचा पण आपण नंतरच व्हिडिओ लवकरच करू. शेवंतीची कटिंग या छोट्या कुंडीमध्ये लावलेली आहे आणि ती पण चांगली ग्रो झालेली आहे आणि तिचे पानं वगैरे छान झालेले आहेत.
तर 8-10 दिवसापूर्वी लावलेली आहे. तर याच्यामध्ये मी जास्वंदीची कटिंग लावलेली आहे. दोन कलरचे एका जास्वंदीला फुलं येतात, पिंक आणि व्हाईट. तर याच्यामध्ये हे दोन कलरच्या फुलांचं कांड्या लावलेल्या आहेत. पावसामुळे मला जास्त तुम्हाला दाखवता येत नाही. तर हे पण फुटत आहे. याला पण लावून 20 एक दिवस झाले असावेत. या वेगवेगळ्या कलरच्या सदाफुली आहेत आणि ह्या बियांपासून उगवलेल्या आहेत.